सर्वांना नमस्कार. या व्हिडिओमधून माहिती घेणार आहोत संवर्ग 3 म्हणजेच बदली अधिकार प्राप्त शिक्षक याविषयी. ज्या जिल्हा अंतर्गत बदल्या होऊ घातल्या आहेत त्यामध्ये संवर्ग 3 यांच्यासाठी काय निकष आहेत याबद्दल आपण सविस्तर माहिती घेऊया. संवर्ग 3 हा अवघड क्षेत्रामध्ये काम करणाऱ्या शिक्षकांसाठी तयार केलेला आहे. मग अवघड क्षेत्राची व्याख्या पहिल्यांदा समजून घेऊया. परिशिष्ट 1 मध्ये म्हणजेच बदलीचा जो GR आहे त्यातील परिशिष्ट 1 मध्ये नमूद असणाऱ्या 7 बाबींपैकी किमान 3 बाबींची किंवा निकषांची पूर्तता होईल असे गाव, शाळा अवघड क्षेत्र म्हणून निश्चित करण्यात येईल. आता हे परिशिष्ट 1 सुद्धा आपण विस्ताराने पाहणार आहोत. तर अवघड क्षेत्रासाठी जे निकष दिलेले आहेत ते पाहूया थोडक्यात. पहिलं आहे नक्षलग्रस्त किंवा पेसा गाव क्षेत्रात असणारे गाव. दुसरा निकष आहे वार्षिक सरासरी पर्जन्यमान 2000 मिलीमीटरपेक्षा जास्त किंवा नैसर्गिक आपत्तीने सातत्याने संपर्क तुटणारे गाव, म्हणजेच महसूल विभागाकडे असणाऱ्या माहितीनुसार हे ठरवलं जातं. त्यानंतर तिसरा निकष आहे हिंस्र वन्य प्राण्यांचा उपद्रव असणारा जंगलव्याप्त प्रदेश, तेही उपवनरक्षक यांच्या अहवालानुसार असला पाहिजे. चौथा निकष आहे वाहतुकीच्या सुविधांचा अभाव असणारे गाव, योग्य रस्त्यांचा अभाव, रस्त्याने न जोडलेल्या शाळा, जसे की बस, रेल्वे किंवा इतर सार्वजनिक वाहतूक तिकडे सोय नाही आहे. पाचवा निकष आहे संवाद छायेचा प्रदेश म्हणजेच कम्युनिकेशन शॅडो एरिया, तेही BSNL यांच्या अहवालानुसार असला पाहिजे. त्यानंतर सहावा आहे डोंगरी भाग प्रदेश, ते सुद्धा नियोजन विभागाचा जो शासन निर्णय आहे त्यामधील नमूद असलेल्या डोंगरी भागांमध्ये असला पाहिजे. सातवा निकष आहे राष्ट्रीय किंवा राज्य महामार्गापासून 10 किलोमीटरपेक्षा जास्त दूर. तर हे 7 निकष दिलेले आहेत. यापैकी कोणतेही 3 निकष ज्या शाळेला किंवा ज्या गावाला लागू होते ती शाळा अवघड क्षेत्रामध्ये गणली जाते. आता पाहूया बदली अधिकार प्राप्त शिक्षक म्हणजे ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रात बदलीसाठी निश्चित धरावयाची सेवा 3 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त झाली आहे असे शिक्षक म्हणजे बदली अधिकार प्राप्त शिक्षक.
जिल्हा अंतर्गत बदल्यांविषयी जो GR आलेला आहे त्यामधील 1.7.2 हा मुद्दा अवघड क्षेत्रातील शाळांची सुधारित यादी प्रसिद्ध केल्यानंतर सर्वसाधारण क्षेत्र म्हणून घोषित झालेल्या मात्र पूर्वी अवघड क्षेत्रामध्ये मोडणाऱ्या शाळांमधील शिक्षकांची सलग सेवा जर 3 वर्ष झालेली असेल तर त्यांना पुढील बदली वर्षामध्ये बदली अधिकार प्राप्त करण्यासाठी ग्राह्य धरण्यात येईल. हा सर्वात महत्त्वाचा मुद्दा आहे की आपल्याला सर्वांना असा प्रश्न पडतो की आता माझी शाळा सोप्या क्षेत्रात गेली आहे, मग मी बदली अधिकार प्राप्त आहे किंवा नाही, तर हे त्याचं स्पष्टीकरण आहे. आणि त्यासाठी एक शुद्धीपत्रक किंवा मार्गदर्शनसुद्धा आलेलं आहे आणि त्यामध्ये संदर्भसुद्धा 18/6/2024च्या शासन निर्णयाचा दिलेला आहे की जिल्हास्तरावर हे अवघड क्षेत्र ठरवण्यासाठी समिती गठीत करण्यात येते आणि त्या परिशिष्टामध्ये असं दिलेलं आहे की त्या समितीने दर 3 वर्षांनी हे अवघड क्षेत्रांचं पुनर्विलोकन करायचं आहे आणि दर 3 वर्षांनी ही अवघड क्षेत्राची यादी नव्याने प्रसिद्ध होत असते. आता GRमध्ये नमूद असलेला बदली अधिकार प्राप्त शिक्षकांच्या बदल्यांविषयी काही नियम दिलेले आहेत 4.4 आणि टप्पा क्रमांक 4मध्ये, ते आपण सविस्तर पाहूया. 4.4.1 असं म्हणतायत की टप्पा क्रमांक 3 प्रमाणे कार्यवाही पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच संवर्ग 1 आणि 2च्या बदल्या पूर्ण झाल्यानंतर सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षकांच्या जागांची यादी जाहीर करण्यात यावी व बदली अधिकारप्राप्त शिक्षकांना त्यांचा पसंतीक्रम भरण्यासाठी 4 दिवसांचा अवधी देण्यात येईल. तदनंतर बदली अधिकारप्राप्त शिक्षकांच्या बदल्या करण्यात येतील. पुढचा मुद्दा आहे 4.4.2. यासाठी ज्या बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची 3 वर्षांची बदली करण्यासाठी निश्चित धरावयाची अवघड क्षेत्रातील सलग सेवा पूर्ण झाली असेल अशा शिक्षकांनी बदलीसाठी विवरणपत्र 2 मध्ये अर्ज करणे आवश्यक आहे. विवरणपत्रांसाठी सुद्धा विस्तृत असा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंकसुद्धा दिलेली आहे. पुढचा मुद्दा आहे, अवघड क्षेत्रामध्ये कार्यरत बदली अधिकार प्राप्त शिक्षकांची बदली करताना त्यांची एकूण सेवा ज्येष्ठता विचारात घेण्याऐवजी ज्या शिक्षकांची अवघड क्षेत्रातील सलग वास्तव सेवा जास्त झालेली आहे त्यांना प्राधान्य देण्यात यावे. हा मुद्दासुद्धा लक्षात घेण्यासारखा आहे. संवर्ग 3च्या बदल्या या सेवाज्येष्ठतेनुसार नाही तर अवघड क्षेत्रातील सेवाज्येष्ठतेनुसार करण्यात येणार आहेत.
त्यानंतर पहा, अवघड क्षेत्रातील वास्तव सेवा ज्येष्ठता समान असल्यास वयाने ज्येष्ठ असणाऱ्या कर्मचाऱ्यास बदली अनुदेय राहील. ज्यांची सेवा अवघड क्षेत्रामध्ये समान झाली म्हणजे 5-5 वर्ष किंवा 3-3 वर्ष, तर त्यामध्ये जे ज्येष्ठ आहेत मग तिथे सेवा ज्येष्ठतेचा विचार करण्यात येईल. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांच्या बदल्या ह्या टप्पा क्रमांक 4 मधील सुधारित रिक्त जागा व बदलीस पात्र शिक्षकांच्या जागेवर त्यांच्या विनंतीतील प्राधान्यक्रमानुसार केल्या जातील. बदली अधिकारप्राप्त शिक्षकांनी जर बदलीसाठी पसंतीक्रम दिला नाही तर उपलब्ध होणाऱ्या पदांवर त्यांची बदलीने नियुक्ती केली जाईल. त्यानंतर हा एक महत्त्वाचा मुद्दा आहे एक युनिट संदर्भात. बदली अधिकार प्राप्त संवर्गातील शिक्षकांना सुद्धा पती पत्नी एक युनिट या तरतुदीचा लाभ देण्यात येईल. आणि या मुद्द्यासाठी सुद्धा मार्गदर्शन मागवलं होतं आणि त्याचं परिपत्रक दिनांक 2/12/24 रोजी आलेलं आहे, ते आपण थोडक्यात पाहूया. तर हे ते परिपत्रक आहे विन्सिसकडून जे मार्गदर्शन मागवण्यात आलं होतं. 2 डिसेंबरला हे परिपत्रक आलेलं आहे. त्यामध्ये त्यांनी असं सांगितलेलं आहे की बदली अधिकारप्राप्त शिक्षक यांनी एक युनिटचा लाभ घेण्याची मागणी केली असेल तर त्यांनी दिलेल्या 30 प्राधान्यक्रम शाळांमध्ये दोघांची रिक्त जागांवर बदली होणे आवश्यक आहे. यापैकी एका शिक्षकाची बदली करता येणार नाही, त्यामुळे एक युनिटचा लाभ त्यांना मिळत नाही. म्हणून म्हणजेच सबब बदली अधिकारप्राप्त शिक्षकांच्या बदल्या टप्पा क्रमांक 4 या टप्प्यावर संबंधित शिक्षक यांनी एक युनिटचा लाभ देण्याची मागणी केली असल्यास सदर पती-पत्नी शिक्षक दोघांनाही त्यांनी दिलेले प्राधान्यक्रम विचारात घेऊन बदली करण्याची कार्यवाही प्रचलित नियमांनुसार केली जाईल. easy learning सहज शिकूया या चॅनलवर जिल्हा अंतर्गत व आंतरजिल्हा बदलीविषयक सर्व संवर्गांची माहिती उपलब्ध आहे. ही माहिती पाहण्यासाठी प्लीज चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.